ते माझ्या अभ्यासानुसार जवळजवळ पातांच्या वयर वाघ असा आणि कश असा की हे जंगल जे असा ते दुसऱ्या वाटेन उत्तर कन्नड का जे आम आम्ही कारवार जिल्ह म्हणतात कर्नाटकाचो तर ते त्याच्याकडे संलग्न असा म्हणजे आमचं करंजुळ गाव असा सत्तरीन त्या करंजुळाच्या बरोबर आम्ही जर दिशेन गेले जाल्यार विरंजूळ म्हणून काळी टायगर रिझर्वाक लागे असलेलो ला। कर्नाटकातला गाव मेळटा त्या विरंजुळच्या हे वाघ जे असा ते करंजूळ आणि महादेव वाठाऱ्यात येतात म्हणजे जवळ जवळ पाच भागापेक्षा जास्त वाघांची संख्या ह्या पुराय वाठारांत आसा आणि ह्याच्या पहिली स्पष्ट झालेले असा दोन हजार एकोणीसां जेन्ना चार वाघ जे आसा हे गोळाली मारलेले तेन्ना सरकार सांगताले कडेन वाघ ना म्हणून पूण गोळाली जेन्ना मारले त्यांना लोकांना ते मेळ्ळे त्यांची कशी दशा झाली ती आणि आतांय सुद्धा ह्या सगळ्या वाठारांत जे आसा वाघाचे अस्तित्व असेल हे स्पष्ट झालेले आता जन्ना तो व्हिडिओ सर्क्युलेट त्याच बरोबर हांवेन रोखडोच त्या परिसरातले जे फॉरेस्टर तेंच्या कडेन संपर्क साधलो त्यांच्यानी म्हणून सांगले की तो भीमगडातला आसतालो म्हणून हावे रोखड भीमगडाचे आर एफ ओ संपर्क त्यांक जाल्यार त्यांच्यानी सांगलो की हो जो पट्टेरी वाघ असा तो त्या वाठारांतलो ना आणि जेन्ना हावे शहानिशा केली त्यांना लक्षांत येले की एक मनीस जो असा जो हुंणा वताना कणकुंबीच्या तळि ह्या तेका हो वाघ जो तो दिष्टी पडला आणि केवळ तो एकटो नसला जवळजवळ दोघ चौग जण लोक असले आणि त्यानी मागे व्हिडिओ काढला आणि तो जो तो फुल्ली ग्रोन जो तो आसाल टायगर हुळण जो गाव असा ह्या हुळण गावांत याच्या पहिली वाघचे अस्तित्व असं हे स्पष्ट झालेले असा आणि हावच जवळजवळ एक तीन वर्षां पहिली त्या परिसरात म्हशी जो मारलाल्यो त्यांचे फोटो डॉक्युमेंटेशन हवेन केला आणि त्या लोकांना नुकसान भरपाई जी थळाव्या वन खात्यान दिलेली असा म्हणजे हंगा वाग ना हे जे म्हणतात ते पुराय चुकीचे भीमगडान सध्या पाच वाघ जे असा गणनेत ते नोंद झाले पण एकंदर आता त्याच्यापेक्षा जा जास्त वाघ असल्याचे माझ्याकडे उलयना आर सांगलेले असा आणि म्हदईचा जो वाठार असा हो पुराय वाठार जो पु शिक्का शिक्कामोर्तब ज्लो असा की थंय पाच वाघ असा आमची व्याघ्र गणना जी आज वाघ म्हणतात तो जी व्याघ्र गणना असा त्या व्याघ्र गणनेच्या माध्यमातल्या स्पष्ट जललीली असा जी आमच्या प्रधानमंत्र्यांनी जाहीर केलेली त्या हेतल्यान स्पष्ट झालेले असा की गोयात पाच वाघ असा पण आता किती जललेले असा की गोय सरकार जे हे वाघाचे अस्तित्व मानपाक तयार ना पण महादेईच्या खातीर टायगर हो मुद्दा जो आसानी दाखल केलेला असा आमचे जे मिनिस्ट्री ऑफ एनवायरमेंट एंड फॉरेस्ट तेंच्या त्यांच्याकडे आणि त्या गजालीचेर कर्नाटकाक जे एनवायरमेंट क्लिअरन्स आहे आणि व्हाईड लाईफ आसा ते दिवप काम जे आहे ते सध्या स्थगित दौरलेले असा आणि कडेन विचारणा केलेली आसा की गोंय सरकारान जो टायगर कॉरीडॉरचा मुद्दा मांडलेला आसा त्याचे तुमचे स्पष्टीकरण दिया एके वाटेन गोय सरकार टायगर कॉरिडॉर मांडता दुसरे वाटेन वाघाचे अस्तित्व आमच्या ह्या वाढारात अमान्य करता ही पुरेन चुकीची गोष्ट असा काल जो वाघ दिसला तो पुराय सगळ्या त्या लोकांनी पहिलेला असा आणि हुळण गावांत जर गेले जे तुम्हाला का कळटाले की हुळण वुळण कणकुंबी आणि फुडे जो गाव लागतो पारवड एके वाटेन आणि पारवडच्यान सकल द की साठरे लागतात आणि ह्या अर्धान जर गेले कणकुपच्या गेले हुळण आणि मान जे त्या गावांत सलग्न असो गाव आसा तो सुरला म्हणजे वाघ जो असा वाघ रेजिडन्स सर्टिफिकेट घेऊन भोंवपी गोंयचो सिटीझन न्हू वाघ जो असा हो निर्भयी असता तो जंगलाचो राजा असता जंय जंगल थंय वाग वाघ तो ट्रान्झिट ते ट्युरिस्ट म्हणून तो ह्या वाठारांत येतालो रावतालो असे ना त्यांचे हे जंगल असा आणि मनशांनी समजूक जात आणि त्यांच्या अस्तित्वाखात पुराय काळजी जे गोय सरकार सांगता परते परते ते आरटीआयच्या अंतर्गत सुद्धा माहिती दिवपाक इतके भी आता की कि कितले वाघ असा हे सांगपाक सुद्धा ते तयार ना न आरटीआय मागले जे आरटीआयच्या संदर्भात सुद्धा वाघाच्या कितें किती योजना केल्या झुजबी उत्तरां दिवप स्पष्ट उत्तरां दिवप ना म्हणून हे जे सरकार ह्या सरकारान लक्षांत दवरपाक जाय की आम्ही वागाची राखण केली त्याचे संवर्धन केले जर गोयच्या जलस्रोताचे रक्षण जाताले जो म्हादयचो लढो सुरू असा त्या लढ्यात आम्ही जर गोयची बाजू भक्कम करताले जाल्यार वाघचे अस्तित्व मानपाक व्याघ्र क्षेत्र म्हणून गोयांक महादय जो असा केले अधिसूचनीत तेतूंतल्यान आमचे उदक आसा आमचो प्राणवायू असा त्याचे संवर्धन आणि संरक्षण जातले लोकांचे प्रश्न पडलेले असा जाल्यार जे लोकवस्तीचा भाग असा तो तुम्ही वगळून जर तुमकां दिसता लोकवस्ती किंवा लोकांची शेतां असा किंवा बागायती असा त्याचे संरक्षण करून बाकीचो वाठार मनुश्य ना तो वाठार तुम्ही व्याघ्र क्षेत्र म्हणून जाहीर करा कित्याक त्या वाहारात तुम्हाला इकोटुरिझम घेवपाक मेचे ना त्या वाठारांत तुमकां खाण व्यवसाय असा तो सुरू करू मेळचो ना कारण सोसो गडार मेंगज खाणी असतात पहिलीच्या तेपार एकोणीशे पंचावन्नात थंडी मँगनीज खाणी असलेले हे स्पष्ट झालेले पण आता ते सुरू करपाक मेळच ना सुद्धा ध्यानात की बाबा आम्ही हो परिसर व्याघ्र क्षेत्र म्हणून जाहीर केला जात ते फायदे असा ते गोंयची शाश्वत राखण करण्यासाठी जातो